श्री स्वामी समर्थ. स्वामीभक्त श्रद्धा या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. देवपूजा का करावी, कशी करावी हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही बघू शकता, मी सकाळी उठल्यावरती पहिल्यांदा उंबरठा स्वच्छ धुवून घेते, रांगोळी वगैरे काढते, धूपदीप दाखवते.
देवांना
त्यानंतर माझी देवपूजा कशी करायची आहे हे तुम्ही पण बघा.
देवपूजा करून घेते.
आता मी देव सगळे ताटामध्ये काढून घेते, तर नंतर ते धुवून स्वच्छ धुवून ठेवते. आणि माझी देवपूजा चालू असताना मी तारक मंत्रसुद्धा ऐकते. तारक मंत्र झाल्यावर स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आहे तो मी मंत्र लावते. तर अशा प्रकारे माझी पूर्ण पूजा झालेली आहे. आणि मी रोज देवाला फुलंसुद्धा अर्पण करते, नैवेद्यासाठी साखर दाखवते. आणि तुम्ही बघू शकता, स्वामी महाराजांना मी चाफ्याच्या फुलांचा हार घातलेला आहे, तो त्यांना अतिशय प्रिय अशी फुलं आहेत ती. तर अशी आपली मी रोजची देवपूजा करते. पण देवपूजा रोज का करावी आणि त्याचं महत्त्व काय आहे हे मी तुम्हाला आता इथून पुढे सांगते. तर रोज देवपूजा केल्याने तर देवपूजा करायच्या आधी आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे, सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे.
8:30.
तर तुळशीला जल अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधी व्याधी हरा नित्य तुलसी तत्व नमस्तुते. हा मंत्र तुळशीला जल अर्पण करताना म्हटल्याने आपले सर्व दुःख दूर होतात, समस्या दूर होतात आणि जप केल्याने आपल्याला रोगही होत नाहीत. आणि सूर्यदेवांना सुद्धा आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्यावेळेस तुम्ही ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः, तर ह्या मंत्राचा जप करायचा आहे तुळशीला आणि देवांना सूर्याला जल अर्पण करता.
8:30.
तर आता आपण देवपूजा का करावी? तर आपण देवाची पूजा कधीही करू शकतो, पण उपासना सकाळच्या वेळेस करायची आहे. पण देवपूजा का करायची? तर ब्रह्ममुहूर्तावर पूजा केल्याने म्हणजे पूजा करणे खूप शुभ मानले जाते ब्रह्ममुहूर्तावर. तर सकाळी उठून आपण जर का पूजा केली आणि उपासना केली तर आपल्याला ईश्वर प्राप्ती होते. कारण पहाटे सूर्योदयाच्या वेळी सर्व देवी शक्ती जागृत होतात.
8:30.
तर सूर्याच्या पहिल्या किरणाने फूल उमलते, अगदी तसेच सकाळ सकाळी सूर्याची किरणे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. म्हणून सकाळची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. तर सकाळची पूजा करायची आहे आणि देवाची उपासनासुद्धा करताना आपले मन शांत ठेवायचे आहे.
जर का शांत मनाने आपण पूजा केली तर ती यशस्वी होते आणि सकाळची वेळ ही पूजासाठी सर्वात श्रेष्ठ मानली जाते. तर झोपेतून उठल्यावर आपले मन शांत आणि स्थिर असते, डोक्यात कोणतेही विचार नसतात. देवाच्या भक्तीसाठी मन एकाग्र असणे आवश्यक
तुला किती वाजता सोडायचं सोड?
8:30.
आहे.
हा.
यामुळे सकाळी पूजा करणे अधिक शुभ मानले जाते. तर सकाळी पूजा केल्याने आपल्याला काय काय फायदा होतो? तर सकाळी आपण पूजा केल्याने आपण दिवसभर सहज तणावमुक्त राहतो. सकाळी उठल्यावर आपल्या आरोग्याला फायदा होतो. लवकर उठल्याने आपल्या आरोग्याला फायदा होतो. तसेच त्वचेची चमक वाढते. पोटासंबंधी आजारपासून आपल्याला त्यापासून मुक्ती मिळते. सकाळी पूजेमध्ये केलेल्या ध्यानामुळे डोके चांगले चालते, म्हणजे डोक्याचा कोणतेही डोक्याचे प्रकार रोग होत नाही.
तुला किती वाजता सोडायचं सोड?
तर अशा प्रकारे रोज सकाळी पूजा
8:30.
हा.
केल्याने आपले खूप फायदे होतात. आणि दररोज करायची पूजा आणि सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उपासना केलेली तर खूप चांगली आणि पूजा आपण त्यानंतरसुद्धा पूजा करू शकतो. तर तुम्ही माझ्या देवघरात बघू शकता, मी आपल्या उजव्या हाताला शंख ठेवलेला आहे आणि डाव्या हाताला घंटा ठेवलेली आहे. आणि तसेच देवाच्या उजव्या हाताला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि देवाच्या डाव्या हाताला आपल्याला तेलाचा दिवा लावायचा आहे. तर अशा प्रकारे मी रोज सकाळ संध्याकाळ तुपाचा आणि तेलाचा दिवा लावते.
तुला किती वाजता सोडायचं सोड?
आणि देवाला आपल्याला गंध, अक्षदा, फूल
8:30.
हा.
अर्पणसुद्धा करायचे आहेत. आणि त्याचनंतर आपल्याला एक तांब्याचा किंवा चांदीचा कसलाही तुमच्याकडे तांब्या असेल तर तो पाणी भरून देवांसाठी ठेवायचा आहे. त्यांना नैवेद्य म्हणून साखर दाखवायची आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्या देव मंदिरात मी अशी देवपूजा रोजची करते. आणि देवपूजा करत असताना मी स्वामी समर्थांचा तारक मंत्र नक्की ऐकते, म्हणजे रोज कंटिन्यू चालूच असतो तारक मंत्र. आणि त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा जपसुद्धा चालू असतो. तर अशा प्रकारे माझी रोजची देवपूजा
तुला किती वाजता सोडायचं सोड?
8:30.
हा.
चालते. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.